थोर शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस 15 ऑक्टोबर आपण वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करतो. तुम्हीही खूप पुस्तके वाचत असाल, पण वाचन म्हणजे फक्त पुस्तक वाचन नव्हे बरं का. ऐकूया एक वाचन गीत. गीतरचना श्रीकृष्ण बोराटे, गायक बाळकिसन ठोंबरे, तर संगीत दिले अजय पराड यांनी.
वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो. पुस्तकातली गोष्ट वाचा, गोष्टीतला राजा वाचा, गमतीचा चिंटू वाचा, चिंटूची मज्जा वाचा. पुस्तकातली गोष्ट वाचा, गोष्टीतला राजा वाचा, गमतीचा चिंटू वाचा, चिंटूची मज्जा वाचा. पेपरची बातमी वाचा, रद्दीची पाने वाचा. पेपरची बातमी वाचा, रद्दीची पाने वाचा.
त्रिकोणाला चौकोनाला तळता आले नाही म्हणून गोलाला पळता आले आणि गोलानं का त्याचा हात धरला आणि त्यांना पुढे नेलं.
माझे नाव कुणाल एकनाथ जोंधळे, वर्ग 6वा, जीप प्राशा शाळा, कमलापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी महावाचन चळवळीमध्ये सहभाग घेतला. त्यापैकी मी 50 पुस्तके वाचली. त्यापैकी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुस्तक आवडले. लेखक राघव राव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.